नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोळमधून. शिरोळ तालुक्यातील हरोली इथं पाण्याच्या आणि महिलेकडे बघण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत शेहेचाळीस वर्षीय विजय एकनाथ मुघलखुडे यांचा खून झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की हरोली इथल्या माळभागावर सोमवारी सायंकाळी बोरचे पाणी व महिलेकडे बघण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात जोरदार हाणामारी झाली. यातील संशयित ऋषिकेश उर्फ बाळू गुजरे याच्या घराजवळ महिलेकडे बघण्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या विजय मुघलखुडे व अजय कांबळे या दोघांनी गुजरे यास मारहाण करण्यास सुरुवात केली असता गुजरे यांनी घरात जाऊन धारदार शस्त्र आणून मुघलखुडे व कांबळे यांच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यात विजय मुघलखुडे हे गंभीर तर अजय कांबळे किरकोळ जखमी झालेत. जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान विजय मुघलखुडे यांचा मृत्यू झाला तर जखमी अजय कांबळे यांच्यावरती उपचार सुरू आहेत. ही घटना घडल्यानंतर काहींनी संशयित गुजरे यांच्या घरावरती दगडफेक केली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या घटनेनंतर संशयित गुजरे याचे आई वडील व पत्नी शिरोळ पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाले आहेत. दरम्यान रात्री उशिरा घटनास्थळी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड हे पोलीस कर्मचाऱ्यांच्या समवेत आणि कोल्हापूर येथील गुन्हे अन्वेषण पथकाने भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यातील संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. तर शिरोळ पोलीस ठाण्यातील पोलिसांचे एक पथक सांगली शासकीय रुग्णालयात या घटनेसंदर्भात माहिती घेण्यासाठी रवाना झाले होते. या घटनेनंतर हरोली गावात खळबळ माजली आहे. गावात तणावपूर्ण वातावरण बनले आहे. संशयित गुजरे याच्या घरासमोर पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. या घटनेचा रात्री उशिरापर्यंत पोलीस तपास करीत होते.